नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाही फॉर्मचा वापर करणार आहोत, नाही गोणीचा, नाही बुकरमचा, कुठल्याही प्रकारचा वापर करणार आहोत. फक्त एकच कापड घेणार आहोत आपण आणि तेही तुम्ही जाडमधलं घ्या, म्हणजे अस्तरची पण गरज नाही आपल्याला इथे. बिना अस्तर, बिना फॉर्म, बिना गोणीचा आपण आजची आयडिया बघणार आहोत आणि अगदी 5च मिनिटात बनवून तयार होणार आहे. आणि तुम्ही हे बनवून सेल पण करू शकता किंवा कोणाला गिफ्ट पण देऊ शकता, स्वतःसाठी बनवू शकता, तुमच्या मुलांसाठी बनवू शकता आणि धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. असा आजचा व्हिडिओ आहे आणि खूप युजफुल आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढे एकाच आयताकृती कापडाचा यूज आणि हा जाडमधला कपडा आहे जो की पॅन्टचा असतो बघा, म्हणजे जाडच कपडा घ्यायचा म्हणजे आपल्याला अस्तरची पण गरज पडत नाही. तुमच्याकडे जर जाड कपडा नसेल तर तुम्ही साधा कपडा घ्या आणि त्याला एक अस्तर पण लावू शकता. पण मला इथे अस्तरची आवश्यकता नाही, कारण की ऑलरेडीच खूप असा जाड कपडा आहे, त्यामुळे मी अस्तरसाठी इथे कपडा घेतलेला नाही. तर याची रुंदी घेतलेली आहे 9 इंच आणि लांबी घेतलेली आहे 10.5 इंच. ठीक आहे, तर 10.5 बाय 9 इंचाचा आपला हा आयताकृती पीस आहे. अशा प्रकारे आपण हा फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे जिकडनं 9 इंच होती ती आपली फोल्ड बाजू आहे. आणि अशा पद्धतीने इकडे आपल्याला 1 बाय 1 इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे चारही कॉर्नरला. लक्षात ठेवा, मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आणि जी आपली 10.5 इंचाची आहे ती बाजू आपली झिपच्या बाजूने येणार आहे. ठीक आहे, आता जिकडनं फोल्ड घडी आहे तिकडनं पण आपण 1 बाय 1 इंचाचा इथे एक चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे. व्यवस्थित बघा, एकदम जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला. तर यानंतर इथे हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी मी इथे मध्यभागी अगोदर एक टाचणी लावून घेतलेली आहे, कारण की कटिंग करताना आपला कपडा सरकू शकतो त्यामुळे. तर चारही कॉर्नर आपण अशा पद्धतीने कटिंग करून घेऊया. अगदी सिंपल आहे मैत्रिणींनो, जास्त वेळ अजिबात लागत नाही. आता ही टाचणी पण काढून घेऊया आपण आणि इकडनंच आपल्याला झीप अटॅच करायची. तर मी इथे बरोबर 10.5ची झीप घेतलेली आहे आणि इथे आपल्याला फक्त 8.5 इंचाची झीप लागणार आहे, कारण की 2 इंच आपला दोन्ही साईडनी कट झालेला आहे, 1-1 इंच. पण माझं याच्यामध्ये रनर ओवायचं बाकी आहे, त्यामुळे मी इथे 10.5 इंचाची झीप घेतलेली आहे. रनर आपण नंतर ओवून घेणार आहोत. आता बघा, जिकडनं म्हणजे आता कटिंग करून झाल्यावर 8.5 इंच राहिलेला आहे तिथून आपण ही झीप स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपण यावरती पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया. तर चला मी दाबटीप पण देऊन घेते. तर झीपवरती दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपण इथे हँडलसाठी एक 2 इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे, ह्याच रंगाची आहे ती, म्हणजे पॅन्ट पीसच्याच कापडाची, आणि ती दोन्ही बाजूनी फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला हँडलसाठी बेल्ट म्हणा किंवा हँडल तयार करून घ्यायचे. तर हे मोठं होतं त्यामुळे मी कट करून घेतला आणि हा 4 इंचाचे हँडल आपण ठेवून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने आपल्याला लावायचा आहे, पण ते नंतर लावू. पण सर्वात अगोदर आपण ही झीप पण राहिलेली आहे ती स्टिच करून घेऊ दुसऱ्या साईडने पण. आणि व्यवस्थित बघा, जिकडनं 8.5 इंच आहे राहिलेला आता कट होऊन त्या साईडने आपण ही झीप लावून घेत आहोत. आणि इथून आपल्याला दाबटीप देण्यासाठी ही झीप ओपन करून घेतलेली आहे आणि हिच्यावरती पण आपण पुन्हा दाबटीप देऊन घेत आहोत. ठीक आहे, आता इकडे पण दाबटीप देऊन झाले. तर बघा दोन्ही साईडने आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये रनर पण ओवून घ्यायचं आहे, यासाठीच मी ही झीप आहे ती थोडीशी वाढवच घेतलेली होती. तर एका साईडने रनर अगोदर ओवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि दुसऱ्या साईडने अशा पद्धतीने ओवून घ्यायचं आहे. आता इथे खालीवर कट करण्याची गरज नाही, कारण की आपण ही ऑलरेडी झीप खूप मोठी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण हे रनर पण याच्यामध्ये ओवून घेतलेला आहे. कधी वेळ लागतो कधी लवकर पण होतं. आणि आता आपण ही रॉंग साईडला टर्न करून घेऊ. त्या अगोदर वाढव जी झीप होती ती मी कट करून घेतलेली आहे, कारण की मी टोटल 10.5चीच झीप घेतली होती आणि आपल्याला 8.5 इंचाचीच लागणार होती. ठीक आहे, तर एक्स्ट्राची झीप कट केली. आता आपण हे रॉंग साईडला टर्न करून घेऊया. रनर थोडे पुढे ओढून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपण हे रॉंग साईडला टर्न करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला कडेकडेच्या ज्या दोन बाजू आहेत त्या अगोदर स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर यावरती पुन्हा मी डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे आणि यानंतर आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. पुन्हा हा पण पार्ट आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे. पण इथे आपण हे जे तयार केलेले हँडल आहे ते आपल्याला या स्टेजला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. बरोबर आतमध्ये जिथे झीप आहे त्यावरतीच ठेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर अगोदर इथे टाचणी लावून घ्या किंवा नाही लावली तरी चालेल. ठीक आहे, आता या साईडने पण सेम हा जो बॉटमचा पार्ट आहे हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने स्टिच करून झालं. आता या साईडने पण सेम आपल्याला याच पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर इथे झीपवरती अगोदर एखादा टाका घालून घ्या किंवा मग असं स्टिच करून घेतलं तरीही चालेल यावरती पण. तर बघा या साईडने पण स्टिच केलं. आता लास्टवाला बॉटमचा पार्ट आहे हा पण आपण स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने मी इथे चारही बाजूने डबल डबल टिप मारून घेतलेली आहे आणि मशीन मागे पुढे करत इथे लॉकचे टिप आपण देऊन घेतलेले आहे चारही कॉर्नरवरती. ठीक आहे, आता आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर बघा इथे गोणीचा पण वापर केलेला नाही आपण, कुठल्याही प्रकारचा बुकरम फॉर्म काहीही वापर न करता फक्त एक जाड पॅन्ट पीसचं कापड घ्यायचं आणि त्यापासूनच खूप सुंदर असं आपलं हे pencilpouch बनवून रेडी झालेले आहे. तुम्ही बघा काहीच वेळ लागत नाही, अगदी 5च मिनिटात बनवून तयार होतं. अगदी झटपट आणि क्विक अशा पद्धतीने तुम्ही हे बनवू शकता. आणि बघा दिसायला पण किती सुंदर असं दिसत आहे, असं वाटत पण नाही की आपण हे घरी स्टिच केलं आहे आणि फक्त एकाच कापडापासून बनवलेलं आहे. किती सुंदर असं दिसत आहे बघा. तुम्ही हे कोणाला विक्री पण करू शकता, म्हणजे पटकन पण बनवून तयार होतं आणि जास्त ऑर्डर आली तर ते एकाच वेळेस जास्तीत जास्त तुम्हाला हे शिवता पण येतील आणि खूप सोपं आहे शिवायला, काहीच अवघड नाही.
जास्त वेळ तर अजिबातच लागत नाही. आणि बघा एकाच कापडापासून बनवलेलं आहे आणि तरी पण बघा किती असं टिकाऊ आहे, कारण की हे जे कापड होतं ना हे खूप जाडमधलं होतं, त्यामुळेच मी इथे कुठल्याही प्रकारचा अस्तर किंवा गोणी पण वापरलेली नाही आहे, कारण की हे ऑलरेडीच खूप जाड आहे आणि टिकायला पण बघा किती सुंदर आहे, मजबूत पण आहे आणि दिसायला पण किती सुंदर असं दिसत आहे. तर मैत्रिणींनो, हे मी तुम्हाला बनवून दाखवलं आणि अशाच पद्धतीने अजून एक पाऊच मी बनवलेला आहे. याच्यामध्ये पण तुम्ही पेन पेन्सिल वगैरे ठेवू शकता, एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. आणि मी हे दोन अभिजितच्या मित्रांसाठी बनवलेले आहेत, त्यांना देण्यासाठी शाळेमध्ये पेन पेन्सिल वगैरे ठेवण्यासाठी, म्हणजे त्याचे आमच्या शेजारीच राहायला आहेत ते, त्याचे खूप जवळचे मित्र आहेत ते, तर दोघांसाठी पण मी हे बनवलेलं आहे. तर तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने बनवू शकता तुमच्या मुलांसाठी किंवा इतरांसाठी पण, आणि कोणाला गिफ्ट पण देऊ शकता किंवा स्वतः पण वापरू शकता. इतका युजफुल असा आजचा व्हिडिओ आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमी वेळात म्हणजे 5च मिनिटात बनवून तयार होतं, कारण की आपण इथे कुठेही गोणीचा वापर केलेला नाही, फॉर्मचा पण वापर केलेला नाही, तरीही अतिशय सुंदर आणि स्टेप बाय स्टेप आपण या पूर्ण पाऊचची कटिंग आणि स्टिचिंग बघितलेली आहे. तुम्हाला मी हे बनवून दाखवलं, हे थोडंसं छोटं झालेलं आहे, त्यापेक्षा अगदी थोडंसं पण अशा पद्धतीचे आपले हे बनवून तयार झालेले आहे दोनही पाऊच. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ पाऊचचा, ते पण मला नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.